दिलं होत कशासाठी आणि त्यांना काय फरक पडला आपण हे त्यांच्याच तोंडून ऐकूया नमस्ते सर तुमचं नाव सांगा नाव सांगा धनलाल तुम्ही कशासाठी आंबुज्यूस घेतलं होत तुम्हाला एचआय साठी आंबुज्यूस घेतलं होता किती वर्षाचा त्रास होता सर दोन हजार अकरा पासून तुम्ही किती दवाखान्याला खर्च केलाय काही केलं सरकारी चालू होते औषधा ओके चालू होता गोळा औषधा ना आता तुमचा ह्याने आम्रज्यूस घेतल्यापासून का काय वाटतं तुम्हाला वगैरे मास्टर वाटत चांगली झाली चांगले झाले तुमचे रिपोर्ट नॉर्मल आले ओके तुम्ही हु� लोकांना काय सजेस्ट करसाल माहिती काय द्याल लोकांना लोकांना बरोबर पाहिजे आम्ही हे गरज आहे की घेतलं पाहिजे बघा मित्रांनो हे आहेत आपले काय नाव सर तुमचं धनलाल सर आहेत हे तर त्रास होता ह्यांना एक ते दीड महिन्यामध्ये त्यांचे रिपोर्ट पण नॉर्मल आलेले आहेत एवढा सुंदर असा रिझल्ट आपल्या रिया शमरुजूसने दिलेला आहे तर मला तुम्हाला नक्की एक मेसेज द्यायचा आहे की तुम्हाला तुमच्या घरात